तर बघा मित्रांनो, इकडे सोनाली बनवत आहे. काय म्हणते त्याला?
मधुमक्का भाजत.
तर कणसं बघा सोलून भाजले ते. हे गोड कणस आहे ते. त्याला असं तेल टाकून भाजावं लागतं बघा. तेल टाकून भाजायचं, नंतर थोडंसं भाजल्यानंतर थोडं मीठ टाकायचं त्यात. मग मीठ टाकलं का? बरं. आणि आपल्याला हवा तर आपण चाट मसाला टाकून खाऊ शकतो, ते आपल्या मनावर आहे. तर मित्रांनो बघा, गोड कणीस भाजून तयार आहे आणि इकडे चपाती, इकडे भाजी आणि इकडे दोडक्याची चटणी बघा आणि इकडे हिरव्या मिरचीचा ठेचा. तर मित्रांनो, आधी कणस खातो, कणीस खाऊन बघतो बघा मस्त चमच्यामध्ये. मस्त लागले एकदम. तर मित्रांनो, या सगळं जेवण करायला आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. Bye bye.